लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशी गावात श्री बिरदेवाची यात्रा सुरू झाली आहे. आज दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यात्रा काळामध्ये येणाऱ्या हजारो भाविकांच्या सोयीसाठी ग्रामपंचायत, देवस्थान आणि प्रशासनानं योग्य नियोजन केलंय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बिरदेव देवालयाच्या यात्रेला मोठ्या उत्साहानं प्रारंभ झालाय. शुक्रवारी संध्याकाळी बिरदेव आणि धुळशीत भेट झाली. त्यानंतर भानुस मंदिरातून बिरदेवाची पालखी मुख्य मंदिरात गेली. त्यावेळी मुक्त हस्ते भंडाऱ्याची उधळण झाली. दरम्यान रानगे आणि पुजारी या दोन गटांमध्ये झालेला वाद मिटवण्याचा प्रयत्न झाला, पण त्याला अपयश आलं. दरम्यान बिरदेवाची यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन सज्ज आहे, असं यात्रा कमिटीचे अध्यक्ष सरपंच शिवाजी जाधव यांनी सांगितलं. गेले महिनाभर ग्रामपंचायत, देवस्थान आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वाशीच्या यात्रेसाठी नियोजन केलंय. येणाऱ्या भक्तांची कसलीही गैरसोय होणार नाही या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वयंसेवक नेमले आहेत.